कागल येथील दोन अल्पवयीन मुलींना फूस लावून पळविले. पोलीस ठाण्यात तक्रार दाखल. कागल येथील दोन अल्पवयीन मुलींना अज्ञात व्यक्तीने फूस लावून पळवून नेल्याची तक्रार कागल पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे. नर्मदा अपार्टमेंटचा दावणे गल्ली, घरकुल, कागल येथील विद्या बसवानी पाटील यांनी कागल पोलिसात धाव घेतली आहे. रात्री 10 वाजण्याच्या सुमारास हा प्रकार घडला आहे. एकाच वेळी एकाच ठिकाणाहून समान वय असणाऱ्या दोन मुली गायब झाल्याने पोलिसांसमोर आव्हान उभे राहिले आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार ऋतुजा बसवानी पाटील, वय 15 वर्ष 11 महिने, ही अंगाने सडपातळ असून रंग सावळा आहे, नाक सरळ आहे, चेहरा उभट, लांब केस, उंची 5 फूट 1 इंच, शिक्षण 10वी असे वर्णन आहे. तर सानिका शशिकांत पाटील, वय 15 वर्षे 11 महिने, रंग गोरा, नाक बुटके, गोल चेहरा, केस काळे, उंची 5 फूट 2 इंच, शिक्षण 10वी असे तिचे वर्णन आहे. या वर्णनाच्या मुली आढळल्यास कागल पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा असे आवाहन पोलिसांतून करण्यात आले आहे. या दोन अल्पवयीन मुलींना अज्ञात व्यक्तीने फूस लावून पळवून नेले आहे. हा प्रकार 2 जून रोजी रात्री 10 वाजता घडला आहे. पोलिसांनी तपास गतिमान केला आहे. पोलिसांसमोर जणू हे एक आव्हानच आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक वैभव जमादार हे करीत आहेत.